अरे अरे नीट बोला ना जरा,
केली नाही का गरीब पाहून?
तोच उलट बोलू राहिले.
पण शेतकऱ्याशी नीट बोला ना जरा तुम्ही.
आम्ही उलट तोच मजाक करू राहिले.
होत नाही त्या दिवशी केली का नाही तो गरीब पाहून शेतकऱ्याचे?
हा, शेतकऱ्याशी नीट बोला जरा तुम्ही.
हा फुकट.
नाही नाही हा
हा
हो, आम्हाला नाही लागत ना, आमचं मार्केट बंद आहे.
तर बोल ना मीडिया सोबत.
हा बरं, ये ये काय काय भाव काय आज दोडक्याला?
काय आम्हाला नाही माहिती,
नाही माहिती. तुम्ही काय घेतला आज?
कालचाच विषय.
तुम्ही काय घेतलं? व्यापारी आहे ना तुम्ही?
आम्ही काहीच नाही घेतले आज.
का बरं का बरं काय नाही घेतलं?
आमचं मार्केट बंद आहे.
का बरं का मार्केट बंद?
काय माहिती त्याला.
का बरं?
आमच्या वाशीला माल जातो तो मार्केट बंद आहे.
हा का पण
त्यांचं सण आहे.
तीस रुपयाने घेतो ना, नाही म्हणतो.
हा
आमचं नाही कसं
म्हणजे
हा चालू आहे मग.
आम्ही घेत नाही
म्हणजे वीस रुपयांना दिलं का घ्यायचं?
हा हा घेतो
हा
घ्यायचे आम्हाला, आमच्या मार्केट बंद आहे.
घेतो.
अरे मड्यावरच्या टाळूवरचं लोणी खाऊ नका, भोगायला लागेल.
अहो मर्यादा त्यांनी मग हा काय करता मग?
हा. शेतकरी केव्हा हवालदिल होईल? शेतकरी जरा वैतागला. नाही नाही वैतागला गेला की तुम्हाला वा
अहो मी काय म्हणतो, आ- आमच्यावर काहीच नाही, आमच्यावर काहीच नाही. ते लिलाव करतात त्यांच्याकडून मी माल घेतो, आमच्या काय संबंध नाही येतो शेतकऱ्याचा.
हा नाही नाही पण मला एक सांगा, जो दोडका बाजारामध्ये आता वीस रुपये पावशेर म्हणजे ऐंशी रुपये किलो आहे, तो तुम्हाला इथे पस्तीस रुपयाला जाळी पाहिजे, पस्तीस रुपये जाळी पाहिजे इथं.
हा हा तुम्ही जाता तू तुम्ही आमच्या आ- आमचे चांगले भाव नाही जात, आमच्या आमच्या दलालीवर जातो, पट्ट्यावर जातो.
तुम्ही चांगल्या भावाने विकता ना त्यांना. नाही नाही तुम्हाला पस्तीस रुपये किलो ना पाहिजे. हा हा नाही पण मग मग शेतकऱ्यांनी तर लुबाडायचं नाही तर घ्यायचंच नाही, कंडी करायची.
हा, आम- आम्हाला जे विकले ते पैसे आम आम- आमचं नाही घ्यायचे ना आम्ही.
हा हा बघा एक मिनिट, म्हणजे एवढी मनमानी आहे. शेतकऱ्यांना जर यांच्या किमतीमध्ये दिलं तर घ्यायचं, आणि जर यांच्या किमतीत नाही दिलं तर यांनी मागलं की आम्हाला काहीच घ्यायचं नाही. अरे लाजा वाटू द्या जरा. हा शेतकऱ्याच्या भावनांशी खेळू नका. हा म्हणजे ही मनमानी आहे इथं. आणि जर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती या मनमानीवर जर लक्ष नियंत्रण आणू, आणू शकत नसेल तर राजीनामे द्या ना तुम्ही.